सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या पंचवीस जून ज्येष्ठ अमावास्या किंवा ह्याला दर्श अमावास्या सुद्धा म्हणतात. बऱ्याच लोकांच्या नशिबात अगदी केलेले चांगले चांगले कर्म आहेत, परंतु आपले भाग्य चमकत नाही असं वाटतं किंवा आपण कुठलंही काम करायला घेतल्याच्या नंतर ते काम पूर्ण तर होतं पण त्यांचं त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही किंवा व्यवसाय एखादा आहे परंतु ते व्यवसायात व्यवस्थितपणे नफा मिळत नाही किंवा एखादी गोष्ट करत असताना मनात नकारात्मकता म्हणजे काय, हे केल्याने माझं काहीही चांगलं होणार नाही ह्या गोष्टी येतात किंवा व्यवसायात खूप सारा लॉस पत्करावा लागतो. अशा खूप गोष्टी होतात. घरात नेहमी कोणी ना कोणीतरी आजारी असतं किंवा मुलं नेहमी काहीतरी कटकट करतात, व्यवस्थित अभ्यास करत नाही किंवा आजारी पडत असतात किंवा मोठ्यांनासुद्धा नेहमीचा नेहमी काही ना काहीतरी आजार असतो. अशा खूप गोष्टी घडत असतात ज्याने घरातली व्यक्ती खूप अस्वस्थ होते, डिप्रेशनमध्ये सुद्धा जाते. कधी कधी ह्या सर्व गोष्टी अगदी जीवावर बेतत असतात. ह्या सर्व गोष्टी ज्या वेळेला घडत असतात त्यावेळेला समजून जायचं की आपण कुठेतरी आपल्या पितरांची सेवा करत नाही, पितरांची सेवा चुकलेली आहे. आणि ही जर का पितरांची सेवा किंवा पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर हा पितृदोष कधीही नष्ट होत नसतो, परंतु आपण काही उपाय करतो किंवा काही सेवा करतो किंवा विधी करतो त्यावेळेला ह्या दोषाचे काही ना काहीतरी थोडेसे प्रमाण अगदी नक्कीच कमी होते, आपल्याला त्याचा त्रास कमी होतो. काही लोक आपल्या उपायाने म्हणतात हे सर्व त्रास तुमचे नष्ट होतील, पण त्रास कधीही नष्ट होत नसतात. त्याचे दोष थोड्या प्रमाणाने आपल्याला कमी लागतात, आपल्याला त्रास त्याचा कमी होतो. आणि म्हणून पितरांची किंवा कुठल्याही वेळेला आपण सेवा एखादी करत असतो त्यावेळेला मनात असं ठेवू नका की काहीही होणार नाही, मी असं करत असताना माझ्याकडून काहीही होणार नाही, का काहीच माझं चांगलं होणार नाही, ह्या सेवेने मला माझं काहीही चांगलं होणार नाही, असं काहीही मनात ठेवू नका. मनात पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि कुठलेही उपाय किंवा सेवा करत चला. आता बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट पितृसेवा. आपल्या घरातले जे पण कोणी लहान मोठे कोणीही ज्यांची कोणाची डेथ झालेली आहे, मृत्यू झालेला आहे, त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. परंतु आजकाल काय चाललंय, आपले जिवंत आई वडील आपल्या घरात आहेत आणि त्यांची सेवा करतच नाही आणि पितरांची सेवा करत सुटतात. तर जिवंत आईवडिलांची सेवासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जितकी पितरांची सेवा आहे. तर बघा, आपल्याला दोष एखादा लागलेला असेल तर मागच्या काही मी गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी तुमच्याकडे नक्कीच घडत असतील. तुमचा व्यवसायात लॉस किंवा नेहमी घरात कटकट, आजारी, पैसे न टिकणं, ह्या सर्व गोष्टी कॉमन गोष्टी होत असतात, परंतु आपण लक्ष ठेवत नसतो. तर ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी किंवा आपलं भाग्य चमकण्यासाठी अगदी खरंच आपण एखादी सेवा केली तर आपलं नक्कीच भाग्य चमकतं, आपले दुर्भाग्य दूर होतं. त्यामुळे आपल्याला पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. ह्या सेवेत आपल्याला दान करणं खूप महत्त्वाचं आहे. दान तुम्ही पिठाचं किंवा मिठाचं किंवा कुठलीही वस्तू ज्या इतरांना, ज्यांना कोणाला दान देता तुम्ही, जे दान घेण्यासाठी पात्र आहेत अशाच लोकांना तुम्ही दान करायचं. त्यांना जी वस्तू दानात तुम्ही देता ती वापरण्यात यायला पाहिजे अशा वस्तू दान करा. शिवाय आपल्या घराच्या समोर कोणी मागण्यासाठी आल्याच्या नंतर कधीही त्याला खाली हात पाठवू नका. परंतु आता विचार करा, थोडासा वेगळा वेगळे थोडेसे दिवस आहेत, कोणी लुटून पण जातात घरात, तर थोडीशी काळजी घ्या. दुसरी गोष्ट तर आपण आपल्या पितरांची सेवा म्हणजे जिवंत आईवडील आहेत त्यांची घरातच पहिले सेवा करा, त्यानंतर पितरांची सेवा करायची. आता अमावास्या आहे, अमावास्येला आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असतो किंवा आपण दही भात सुद्धा ठेवत असतो. तर हा दही भात तर आपल्याला ठेवायचा आहे, पण हा दही भात बरेच बरेच लोक काय करतात की दही भात ठेवतात, अगदी कुठेतरी ठेवायचा म्हणून ठेवतात असं नाही. मुठभर तांदूळ घ्या, व्यवस्थित शिजवा बिना मिठाचे. त्यानंतर एखाद्या पानावर किंवा वडाच्या पानावर किंवा कुठल्याही छोट्याशा पुठ्ठ्यावर तुम्ही ती बरोबर ऊत काढा, त्याच्यावर थोडेसे दही घाला आंबट, थोडेसे काळे तीळ घाला, त्यानंतर थोडंसं पाणी गोल फिरवा आणि त्यानंतर पितरांना नमस्कार करा, प्रार्थना करा आणि त्यानंतर ही हा जो दही भात आहे तो घराच्या सेंटरला थोडा वेळ ठेवा आणि त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर हा दही भात तुम्हाला ठेवायचा आहे. आल्याच्या नंतर दारातच तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत किंवा अंगावरून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, त्यानंतर घरात येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. आपल्याकडून थोडंसं दानधर्म होईल ह्याची काळजी घ्यायची आहे. ह्या सर्व गोष्टी अमावास्येत तुम्हाला करायच्या आहेत. अगदी एरवीसुद्धा ह्या सर्व गोष्टी दानधर्म करू शकता, परंतु पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही सेवा तुम्ही अमावास्येच्या दिवशी करायची. ह्या दिवशी तुम्ही दीपदानसुद्धा करू शकता. तर अशा खूपशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही पितरांच्या सेवेने करू शकता. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला.